परिवर्तन व्हावं म्हणून आपण सगळे गावोगाव जातोय, घरोघरी जातोय आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि या राज्याचे महायुतीचे जनसामान्यांचे निर्णय आपण घराघरात पोहोचवले, घराघरामध्ये प्रत्येक लाभार्थ्याला लाभ दिला आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि महायुती घराघरात पोहोचली. आज मनोजदादांना तिकीट मिळाल्यानंतर सगळ्या गावोगावचे लोक या ठिकाणी बाहेर पडले आणि शिक्कामोर्तब झालं की तेवीस तारखेला महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांचा विजय हजारो मतांच्या फरकाने होणार. खरं तर अनेक भाषणात मी तुमच्या समोर बोललो, परंतु आज आपल्याला दरेकर साहेबांना ऐकायचं. आणि दोन हजार नऊ पासून कराड उत्तरमध्ये परिवर्तन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये असेल, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये असेल, या ठिकाणी मनोजदादा आणि आम्ही एकमेकाच्या विरोधात उभं राहिलो. गेल्या वर्षी दोन हजार एकोणीसला छत्रपती उदय महाराजांनी माझी शिफारस केली आणि प्रवीण भाऊ तुम्हीच मला या ठिकाणी शिवसेनेचं तिकीट दिलं, परंतु आमच्या मतामध्ये विभागणी झाली आणि एकमेकाच्या विरोधात लढल्यामुळे मताची विभागणी झाली आणि नको तो बिनकामाचा आमदार, निष्क्रिय आमदार दोन हजार नऊ पासून या कराड उत्तरच्या बोकांडी बसला की या सगळ्या नेत्यांच्या सांगण्यावरून आणि जनतेच्या मागण्यावरून, जनतेची काय मागणी होती या ठिकाणी कराड उत्तरमध्ये कमळ पाहिजे. जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या सगळ्या नेत्यांच्या पाठीमागे लागलो. आता खरं तर शंभूराजे गेले, त्यांनी सुद्धा म्हणले हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, आम्हाला मिळाला पाहिजे. उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणले इथं माझा आमदार आहे, आम्हाला राष्ट्रवादीला मिळायला पाहिजे. पण सगळ्या नेत्यांना समजून सांगितलं की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा कार्यकर्ता घरोघरी गेला, परिवर्तन यात्रा काढली, रामराज्य रथाच्या माध्यमातून गेलो आणि कमळ चिन्ह या ठिकाणी उदय महाराजांच्या माध्यमातून घरोघरी गेलेलं आहे. आम्हाला कमळ चिन्ह पाहिजे. वरिष्ठांनी आपलं ऐकलं, युतीच्या नेत्यांनी ऐकलं आणि तुमची मागणी मान्य केली, तुम्हाला कमळ चिन्ह दिलं. दुसरी मागणी होती, आम्ही फिरत होतो, उमेदवार म्हणून फिरत होतो, त्यावेळी तुम्ही म्हणायचं दादा दोन हजार चौदाला लढला, दोन हजार एकोणीसला लढला, मनोज दादांनी धैर्यशील कदमांची मताची बेरीज केली तर ती बाळासाहेब पाटलाच्या पेक्षा जास्त जाते. आता तुम्ही भांडू नका आणि एकास एक उमेदवार द्या, एकास एक उमेदवार द्या. आणि म्हणून तुमची दुसरी मागणी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मीटिंग मध्ये मान्य होतं, मला तिकीट मिळेल म्हणून.
ठीक आहे म्हणलं. मनोज दादा म्हणलं ठीक आहे, घ्या कुणाचं म्हणणं. आणि तिघांनी पण साहेबांच्या निर्णय सोपवला आणि साहेब म्हणले, धैर्यशील दादा, यावेळी आपण मनोज घोरपडेंना तिकीट देऊया. आता शब्द दिला होता, नाही म्हणता आलं नाही, परंतु तिकीट जाहीर झालेल्या दिवसापासून आम्ही कुणाच्या फोनची वाट बघितली नाही, कुणाच्या निरोपाची वाट बघितली नाही. उमेदवार मनोज घोरपडे नसून उमेदवार धैर्यशील कदम आहे म्हणून त्या दिवसापासून कामाला लागलो. आणि आज आज कराड तालुक्यातली उंडाळकर रयत गट असेल, काँग्रेसचा गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, रयत क्रांती संघटना असेल, आरपीआय असेल, सगळे महायुतीचे कार्यकर्ते आणि कोरेगाव तालुका आणि कराड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादांचे कार्यकर्ते एकमेकाच्या हातात हात घालून कामाला लागले. आणि साहेब तुम्हाला खात्री देतोय, छत्रपती उदय महाराजांच्या साक्षीनं खात्री देतो, शब्द देतो, आम्ही जबाबदारी घेतली मनोजदादांना निवडून आणायची. आणि येत्या वीस तारखेला चमत्कार होणार आहे. परवा रहिमतपूरमध्ये सभा झाली आणि शरद पवार साहेब पोहोचले नाही, बरोबर ना? का पोहोचले नाही तो काल? कारण शरद पवारांना कळलं, त्यांना आयबीने रिपोर्ट दिला, साहेब तुम्ही काही रहिमतपूरला जाऊ नका, ती सीट पडणार आहे. साहेब तुम्ही रहिमतपूरला जाऊ नका, तुमचा बाळासाहेब पाटील पडणार आहे. आणि म्हणून साहेब या ठिकाणी आले नाही. ही लक्षात ठेवा. पवार साहेब सूचना देते, देतात का नाही? ही सूचना आपल्याला दिलेली आहे. आता नेत्याने कामाला लागायचं. सगळ्या मतदारसंघामध्ये एक हजार कोटीची विकास कामं तुम्ही दिलीत आम्हाला. किती? एक हजार कोटीची. थोडी थोडी की नाही. तुमचं सगळ्यांचं ऐकलंय, आम्ही ऐकलंय, नेत्यांनी ऐकलंय. आता मनोज दादांना निवडून आणायची जबाबदारी कुणाची? मनोज दादांना निवडून आणायची जबाबदारी कुणाची? मनोज दादाचं चिन्ह कुठलं? मनोज दादाचं चिन्ह कुठलं? उद्या मतदान कुठल्या चिन्हाला करायचंय? कुठल्या चिन्हाला मतदान करायचंय? धन्यवाद. जय हिंद, जय भारत.